नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर सर्वात मोठी बातमी आहे, वर्षाला इतके गॅस सिलिंडर मोफत देणार, युती सरकार आणा, पुढील 5 वर्ष वीज मोफत, भरसभेत अजित पवारांची मोठी घोषणा. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता भरसभेत अजित पवारांची मोठी घोषणा काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, मोठी बातमी, वर्षाला इतके गॅस सिलिंडर मोफत देणार, युती सरकार आणा, पुढील 5 वर्ष वीज मोफत, भरसभेत अजित पवारांची मोठी घोषणा. बघा, महाराष्ट्रातील मायमाऊलांना वर्षाला 3 गॅस सिलिंडर मोफत देणार असल्याची मोठी घोषणा राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय श्री अजित पवार यांनी केली आहे. त्यामुळे आता महिलांना चुलीपुढे धूर फुंकण्याची गरज नसल्याचे अजित पवार म्हणाले. मोहोळमध्ये आयोजित करण्यात आलेल्या जनसंवाद यात्रेमध्ये अजित पवार बोलत होते. आता एकदम पारदर्शक कारभार आहे, भ्रष्टाचाराची भानगडच नाही असेही अजित पवार म्हणाले. बघा, गरिबांच्या मुली शिकाव्यात यासाठी 1,500 कोटी देऊन मोफत शिक्षणाचा निर्णय घेतला आहे. सर्वांना शिक्षणाचा अधिकार आहे. तुम्ही म्हणाल की एवढे पैसे आणले कुठून, तर आपल्या राज्याचे स्थूल उत्पन्न 42 लाख कोटी आहे. त्यातून या ठिकाणी पाहू शकता, त्यातूनच या ठिकाणी 42 लाख कोटी आहे आणि त्यातून अर्थसंकल्प 6.5 लाख कोटीचा सादर केला होता असेही अजित पवार म्हणाले. बघा, एकूण GSTच्या 16% GST एकट्या महाराष्ट्रातून जमा होतो. राज्याला विविध मार्गातून जमा होणाऱ्या पैशातून महिला, आदिवासी, मागासवर्गीय यांच्यासाठी योजना येत असतात असे अजित पवार म्हणाले. आम्हाला बहीण आणि भाऊ दोघेही लाडके असल्याचे वक्तव्य अजित पवार यांनी केले. वारकरी, ज्येष्ठ नागरिक, मुस्लिम, मातंग सर्वांसाठी ही योजना असल्याचे अजित पवार यांनी म्हणालेले आहे. मराठा, OBC, आदिवासी या सर्वांच्या महामंडळाला पैसे दिले आहेत. लोकसभेला मुस्लिम समाजाने आमच्याकडे पाठ फिरवूनही मुस्लिम समाजासाठी योजना आणून त्यांना 1000 कोटी दिले असून कर्जाची हमी सरकारने घेतल्याचे अजित पवार म्हणाले. आता सर्व पाणी उपसण्याची योजना सोलरवर घेत असल्यामुळे शेतकऱ्यांवर लाईट बिल भरण्याचा बोजा येणार नाही. अशा योजना चांगल्या पद्धतीने चालू हो असे अजित पवार म्हणाले. यासाठी या बजेटमध्ये हे वीज बिल सोलर पॅनलमधून घेऊन शेतकऱ्यांना फक्त पाणीपट्टी भरावी लागेल. पहा, विधानसभेला महायुतीचे जास्तीत जास्त आमदार निवडून आणा असं आवाहन देखील अजित पवार यांनी जनतेला केलं. केवळ एक वर्ष कळ काढा, पुढच्या वर्षीपासून सर्व शेतकऱ्यांना रात्री नाही तर दिवसा देखील शेतीला वीज मिळू शकेल असे अजित पवार म्हणाले. सध्या 9,500 मेगावॅट वीज सोलरवर बनत आहे. विरोधक केवळ आमच्यावर टीका करत आहे.
टीका करत आहेत ते दुसरं काही करू शकत नाहीत. कुणी टीका केल्यानं आमच्या अंगाला काही भोकं पडत नाहीत, असंही अजित पवार म्हणाले. बघा, पुन्हा युती सरकार आणा आणि पुढील 5 वर्ष मोफत, भरसभेत अजित पवारांचं आश्वासन काय आहे? पुढील 15 दिवसात शेतकऱ्यांचे मागचे आणि पुढचे बिल माफ झालेले असेल. महायुती सरकार आणा आणि पुढील 5 वर्ष मोफत वीज मिळेल. काही योजना या आउट डेटेड झाल्यात म्हणून आम्ही लाडकी बहीण योजना आणली. पूर्वी शेतकऱ्यांना लाईट बिलसाठी अनुदान मिळायचे, मात्र आता यापुढे वीज बिल द्यायचे नाही आणि मागचे बिल द्यायचे नाही. पुढील 15 दिवसात शेतकऱ्यांचे मागचे आणि पुढचे बिल माफ झालेले असेल. महायुती सरकार आणा, पुढील 5 वर्ष मोफत वीज मिळेल, असं अजित पवार म्हणाले. बघा, मोफत वीज देण्याचं आश्वासन काय आहे? काही योजना या आउटडेटेड झाल्यात म्हणून आम्ही लाडकी बहीण योजना आणली. पूर्वी शेतकऱ्यांना लाईट बिलसाठी अनुदान मिळायचे, मात्र आता यापुढे वीज बिल द्यायचे नाही आणि मागचे बिल द्यायचं नाही. आमचं सरकार आणा, पुढील 5 वर्ष मोफत वीज मिळेल, असा शब्द अजित पवार यांनी यावेळी दिला. 50% फी भरायला नव्हते म्हणून एका मुलीने आत्महत्या केली. अरे मुली काय आत्महत्या करायला जन्माला येते की काय, पुन्हा प्रश्नचिन्ह. म्हणून मी सचिवाला बोलवले आणि विचारले किती खर्च येईल, त्यानंतर आम्ही मुलींना मोफत शिक्षणाची योजना आणली, असं अजित पवार यांनी यावेळी सांगितलेलं आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी ही जी मोठी अपडेट आहे म्हणजे भरसभेत अजित पवारांची मोठी घोषणा, वर्षाला इतके गॅस सिलिंडर मोफत देणार, युती सरकार आणा आणि पुढील 5 वर्ष वीज बिल मोफत, अशा पद्धतीने यांनी भरसभेत अजित पवारांची मोठी घोषणा कशा पद्धतीने झालेला आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.